हे गाईज, श्री स्वामी समर्थ. तर मी माझं यूट्यूब चॅनल खोललं होतं, त्याच्यावर मी इतके दिवस फक्त शॉर्ट्सच टाकत होते. तर आता मला व्लॉग्स टाकायचे. तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला माझे कसे व्लॉग्स बघायला आवडतील. तुम्ही मला सांगा, मग मी तसे व्लॉग्स बनवत जाईल. तसं तुम्ही मला कमेंट करून सांगा तुम्हाला माझे कॉमेडी व्लॉग्स बघायला आवडतील का डेली रुटीनचे व्लॉग बघायला आवडतील, हे मला सांगा, म्हणजे मी तसे व्लॉग्स काढत जाईल. तुम्ही मला कमेंट करून सांगा, मग मी तसे चालू करेन. आता आपलं ब्लॉग चालू करण्याचं कारण फक्त एवढंच आहे, आता माझे पेपर संपलेत, एक शेवटचा पेपर राहिला आहे, मग मी दिवसभर घरीच असणार. तर मग मी ब्लॉग चालू केल्यावर आपण सगळेजण एकमेकांना कनेक्ट असणार, म्हणून मग मी ब्लॉग चालू करते. मग तुम्ही मला सांगा डेली रुटीनचे करू, कॉमेडी ब्लॉग्स करू का चॅलेंजचे ब्लॉग करू, तुम्ही सांगितलं तर मग मी तसे ब्लॉग करेन. फक्त तुम्ही सपोर्ट करा त्यांना. तर हा आपला पहिला ब्लॉग आपण इथंच एंड करू. तुम्ही मला कमेंट करून सांगा काय करू मी, कोणत्या ह्याच्यावर चॅलेंज करू, किती डेली रुटीन करू का, तुम्ही सांगाल तर तसंच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. Bye bye.